नमस्कार, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांची आवडती डिश, महाराष्ट्रीयन डिश म्हणजे पुरणपोळी. आज आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी आमच्या घरी मा पुरणपोळी बनवलेली आहे. अर्धा किलो डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची इथे मी. ती स्वच्छ धुवून कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. लवकर. कुकर थंड झाल्यानंतर डाळ मोदक पात्राच्या किंवा ज्या चाळणीने आपण पुरण करणार आहोत त्या चाळणीमध्ये डाळ निथळत ठेवायची. निथळलेलं पाणी कटाच्या आमटीसाठी वापरायचं. त्या पाण्याला आम्ही येळवणी म्हणतो. तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो गूळ किंवा त्या गो कमी गोड तुम्ही खात असाल तर त्यापेक्षा थोडा कमी घेऊ शकता. तो गूळ पूर्णपणे बारीक करून डाळीमध्ये घालायचा आणि त्यात अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि गॅसवर ठेवून गूळ पूर्णपणे डाळीमध्ये एकजीव होईपर्यंत शिजू द्यायचा, घट्ट होऊ द्यायचा. पुरण जसा आपल्याला हवा असतो त्याप्रमाणे घट्ट प्रमाण आपलं करायचं त्याचं. गूळ घातल्यानंतर खाली पातेल्याला डाळ डसण्याची शक्यता असते, म्हणून एक एकसारखा हलवत राहायचं आपण, म्हणजे खाली गूळ आणि डाळ डसणार नाही. काय होतं की गूळ घातल्यानंतर गॅसवर ठेवल्यावर आपण जसं हलवल तसं ते पातळ होत जातं आणि मग पातळ झाल्यानंतर त्याला घट्टपणा येईपर्यंत शिजू द्यायचं. नाहीतर एक एक जणी काय करतात की गूळ किसून घालतात त्यात आणि गूळ फक्त त्यात विरघळला की गॅसवरून उतरतात आणि पुरण तयार करतात त्याचा, तर तसं नाही करायचं. ही आहे पुरण वाटायची चाळण. या चाळणीने आम्ही पुरण वाटतो. तुम्हाला पाट्यावरती येत असेल तर तुम्ही पाट्यावरती सुद्धा वाटू शकता, पण शहरात राहणाऱ्या ताईंच्याकडे, सर्वच ताईंच्याकडे वरवंटा पाटा असतो असं नाही, त्यामुळे त्या वाटू शकत नाहीत. त्यांना वाटते की पाट्यावरती वाटल्यानंतरच पोळ्या छान येतात, पण तसं नसून चाळणीत वाटल्यानंतरसुद्धा पोळ्या, तेलाच्या पोळ्या ह्या छान येऊ शकतात. हे आज तुम्ही पाहणार आहात.
डाळ गूळ शिजल्यानंतर गरम आहे तोपर्यंतच चाळणीवर वाटून घ्यायचा. थंड झाल्यावर वाटण पटपट आवरत नाही, गरम असताना पटपट पटपट ते आवरतं. मी इथे अर्धा किलोची डाळीचा पुरण पाच मिनिटात वाटून झाला बघा माझा. नंतर हा पुरण हाताने कुस्करून एकजीव करून घ्यायचा, हे मी तुम्हाला दाखवायला विसरले. आता तुम्हाला मी कणिक मळूनही दाखवणार आहे. अर्धा किलो डाळीसाठी तीन पावशेर म्हणजेच सातशे पन्नास ग्रॅम आटा घेतलेला आहे मी इथे. याप्रमाणे घेते पीठ मी. तुम्ही याच्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ घेऊ शकता, ज्यांना तेलाच्या पोळ्या जमत नाहीत त्यांनी. म्हणजे कसं होईल, तुम्ही थोडा कमी पुरण वापरलात तरी चालेल. थोडं थोडं पाणी घेत कणिक हाताने कुस्करून कुस्करून मळायची. अगदी ती मऊ मुलायम झाली पाहिजे आणि पातळही झाली पाहिजे. घट्ट कणकीच्या पोळ्या थोड्या कडक होतात, जास्त मऊ होत नाहीत. पातळ कणिक झाली की छान होतात. हे बघा, मी तुम्हाला हाताने उचलून दाखवतो कितपत मऊ आहे ते तुम्हाला समजेल. चला आता आपण पोळ्या लाटायला जाऊया. शक्यतो आम्ही पोळ्या चुलीवरच बनवतो. सगळं गॅसवर बनवून घेतले आणि पोळ्या लाटायला चुलीवर गेले मी. मी तुम्हाला दोन प्रकारे गोळा बनवायला शिकवणार आहे. हा झाला पहिला प्रकार, हातावर गोळा घेऊन त्यात पुरण भरायचा. आणि मी या पोळ्या तुपावरच लाटते, घरचंच तूप आहे आमचं. आणि तुपावर पोळ्या जर लाटायच्या असेल तर आपल्याला तूप चुलीच्या निखाऱ्यावरती ठेवावं लागतं, कारण ते थंड झाल्यावर पोळी कुठंही सरकत नाही आणि मऊही करता येत नाही आपल्याला पोळी. त्यामुळे ते तूप गरमच असावं लागतं. तेल लावून लाटणार असाल तर त्याची काही आवश्यकता नाही आहे, नसेल तुम्ही तेल घेतलं तरी चालेल. आणि हे पहा, दुसऱ्या पद्धतीने मी गोळा बनवत आहे पोळीचा. या पद्धतीने जर तुम्ही पोळ्या बनवल्यात तर तुमच्या पोळ्या मऊसूत होतील. तुम्हाला माझ्या पोळ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा.